खूप वेळा आपण आपलं सुख, आनंद हा इतरांवर अवलंबून ठेवतो. इतरांकडून सुख, आनंद, सहकार्य अपेक्षित करतो. ती संधी त्यांच्या हातात देतो आणि मग आपल्याला हवं तसं ते वागले नाहीत की आपल्याला त्रास होतो. असं का? आपलं सुख, आपला आनंद, आपलं कल्याण ह्यासाठी फक्त एक आणि एकच व्यक्ती जबाबदार असू शकते आणि ती म्हणजे आपण स्वतः. आपले आई वडील, आपला नवरा, मुलं यापैकी कुणाचंही आपल्या सुखावर नियंत्रण नसतं. या व्यक्ती फक्त आपल्या आनंदात सहभागी होऊ शकतात. आपला खरा आनंद हा फक्त आपल्याच अंतरी असतो. नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांना यश, कीर्ती, आरोग्य, उदंड आयुष्य लाभो हीच देवी महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी गुरुवारची जी काही तयारी असते ती आदल्या दिवसापासून करत असते. मी काय प्रिपरेशन करून ठेवते हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी देवी आईसाठी वेणी तयार करत आहे. पर्टिक्युलर मला गुलाबी रंग जास्त हवे होते, अशी वेणी पाहिजे होती, त्यासाठी मी घरीच वेणी तयार करत आहे. तर येल्लो आणि पर्पल रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये अशा रीतीने मी वेणी बनवली आहे. वेणी तयार झाल्यानंतर खूपच सुंदर दिसत होती आणि घरी वेणी तयार केल्याने आपल्याला जितकी मोठी आणि दाटसर हवी त्या पद्धतीने आपण बनवू शकतो. त्यानंतर मग जे काही मला उद्याच्या पूजेसाठी हार लागत होते ते सगळे बनवून घेत आहे आणि अशा रीतीने घरगुती मी हार तयार करून घेत असते. मार्केटमध्ये आपण घ्यायला गेलो तो मिळतात, परंतु जर आपल्याला घरी वेळ असला तर आपण नक्कीच घरच्या घरी आणि आपल्या साईजच्या अकॉर्डिंग बनवू शकतो. आणि त्यानंतर वेणी हार बनल्यानंतर एका पेपरमध्ये मी लावून घेते आहे त्यांना आणि रॅप करून ठेवून घेणार. म्हणजे सकाळी डायरेक्ट तो पेपर आपण ओपन केला की सगळी हार आणि वेणी आपल्याला एकाच ठिकाणी मिळणार, प्लस त्यांचा गुंता होणार नाही. जर आपल्याकडे वेळ असेल तर आदल्या दिवशी आपण नक्कीच अशा रीतीने तयारी करू शकतो. आता ज्या पिशवीमध्ये मी फुलं आणली होती त्याच पिशवीमध्ये हा पेपर रॅप केलेला आहे तो ठेवून देणार आहे आणि गाठ बांधून फ्रीजमध्ये हे फुलं ठेवणार. उद्या सकाळी मला कामाला येतील ते.
आता दुसरी टीप ती म्हणजे पूजेच्या दिवशी आपल्याला कुठली साडी किंवा ड्रेस घालायचा आहे तो देखील आदल्या दिवशी आपण पूर्ण सेट काढून घेऊ शकतो. त्यावर मॅचिंग कुठली ज्वेलरी असेल ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा रीतीने वेळेवर आपली धांदल होत नाही आणि आदल्या दिवशी प्री प्लॅनिंग केल्याने आपल्याला स्पेस पण तेवढा मिळतो ज्वेलरीसाठी, बांगड्या ऑर्गनाईज करण्यासाठी, प्लस आपल्याला कुठला ड्रेस घालायची इच्छा आहे ही सगळी वस्तूंसाठी आपल्याला स्पेस मिळतो. बऱ्याचदा होतं काही काही गुरुवारची पूजा असते, आपल्याला खूप धावपळ असते, त्यावेळेला आपण हातात जी आली ती साडी किंवा ते ड्रेस आपण घालून पटपट पूजा आवरून घेतो. तर तसं न करता आपण आपल्या मनासारख्या रंगाची किंवा चॉईसची साडी सिलेक्ट करून, ज्वेलरी सिलेक्ट करून आपण नक्कीच तयार होऊ शकतो. आणि आदल्या दिवशीच आपण काढून घेतलेली असते, त्यामुळे तेवढा वेळ देखील वाचतो, तयारी करण्यासाठी आपल्याला तेवढा वेळ देखील मिळतो. तर अशी प्री प्लॅनिंग आपण नक्कीच करू शकतो. इथे मी साडी त्याच्या अकॉर्डिंग कुठल्या मला बांगड्या घालायच्या आहेत त्या प्लस हेअर क्लिप हे सगळं साहित्य काढून घेतलं आहे. त्यानंतरची थर्ड टिप ती म्हणजे उद्याच्या पूजेसाठी जी काही तांबे पितळाची आपली भांडी पूजेसाठी यूज होणार आहे तिला देखील आपल्याला घासून स्वच्छ करून ठेवायची आहेत. ह्याने होणार काय, तांबे पितळेची भांडी घासायला एकतर खूप एनर्जी लागते आणि आपला उपवास असतो त्या दिवशी जर आपण ही सगळीच कामं करत बसलो तर आपल्याला लो फील होऊ शकतं. तर ही तयारी देखील आपण आदल्या दिवशी करायची आहे. चौथी टीप ती म्हणजे जी काही 5 फळं आहे, आंब्याचे डहाळे आहेत, 5 फळांचे डहाळे आहे, नारळ आहे, हे सगळं आपण आदल्या दिवशी वॉश करून छान स्वच्छ करून घ्यायचं आहे, पाणी निथारून घ्यायचं आहे. सकाळी जेव्हा आपण पूजेला तयारी करतो तेव्हा ही सगळं साहित्य आपल्याला अवेलेबल असतं, वेळेवर आपल्याला एक एक जिन्नस धुवावं लागत नाही आणि अगदी स्वच्छ असतं, त्यामुळे छान फ्रेश पूजा होते आपली. आता पुढची पाचवी टीप ती म्हणजे मी सगळं पूजेचं साहित्य एका ठिकाणी आदल्या दिवशीच ठेवून घेत असते, जसे की चौरंग, पाट, समई, भांडी आपली जी काही यूज होणार आहे ती, रांगोळी, धूप दीप, ओटीचं साहित्य, पुस्तक देवीचं, हे सगळी साहित्य आपल्याला आठवणीने एक एक करून आणायचं आहे आणि एक जागा फिक्स करायची आहे, तिथे आपण ठेवू शकतो. आणि ही कामांसाठी आपल्याला एक्स्ट्राचा टाईम नाही द्यायचा आहे. तर ज्या वेळेला आपण कामं करत आहोत आणि जे जे गोष्टी लक्षात येत आहेत तर त्या आपण एका जागी आणून फक्त ठेवायच्या आहेत आणि लास्टला काही वस्तू आपल्याला काढावे लागतात तर ती सगळी काढून एका ठिकाणी आणून ठेवायची आहेत.
हे सर्व साहित्य शक्यतो आपल्याला एका मोठ्या टेबलवर किंवा चौरंगवर काढून घ्यायचं आहे, लादीवर ठेवायचं नाही आहे, कारण की साहित्य काढल्यानंतर देखील कदाचित आपल्याला झाडझूड करायची आहे. सकाळी हमखास आपण उठल्यानंतर झाडू करणार आहोत, तर त्यावेळेला हे सगळं साहित्य आपलं सेपरेट असतं. त्यानंतरची लास्टची टीप ती म्हणजे लादी पुसायचं असते ती मी आदल्या दिवशीच रात्री पुसून घेत असते. सकाळी उठून लगेचच मला पूजा करायची असते. तर मैत्रिणींनो, अशा रीतीने तयारी केल्याने दुसऱ्या दिवसाचा आपला वेळ आणि एनर्जी दोन्ही वाचतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मध्ये देखील आपले व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.